नमस्कार मित्रांनो, majha Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की खूप साऱ्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही, तर त्यामागचे काय कारण आहे, ते का मिळाले नाही, तर यावर आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकमध्ये न येण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आधार बँक सीडिंग. हो मित्रांनो, जर तुमचं आधार कार्ड बँकेला जर सीडिंग नसेल तर पैसे खात्यात येणार नाही. मित्रांनो, काळजी करायचं काहीच काम नाही. आपल्या अशा या सर्व डिजिटल प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे आपला majha Bharat YouTube channel. तर आधार सीडिंग कशी करायची व तुम्हाला त्यामागे काय करावे लागेल व कशा प्रकारे करायची, कम्प्युटरची व लॅपटॉपची त्यासा त्यासाठी गरज आहे की नाही, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर सर्वात पहिले म्हणजे कम्प्युटर लॅपटॉपची यामध्ये काही गरज नाही, हे आपण मोबाईलच्याद्वारेही करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात पहिले डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक किंवा कमेंटमध्ये दिलेल्या लिंकवर आपण क्लिक करून या ब्राउझरवर यावे. डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपण या वेबसाईटवर याल. तर या वेबसाईटवर आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे व कन्झ्युमर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ऑप्शन दिसत असेल भारत आधार सीडिंग एनेबल, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे रिलोड होईल. लोड झाल्यानंतर आपण इथं बघू शकता रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, इथं वर नाव दिलेलं आहे एंटर your आधार. या ठिकाणी आपण आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं आपला आधार कार्ड नंबर प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे रिक्वेस्ट फॉर आधार. तर या ठिकाणी दोन ऑप्शन दिले, सीडिंग व डी सीडिंग. तर आपल्याला सीडिंग करायचं आहे, तर त्यामुळे सीडिंग ऑप्शनवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर दिलेलं आहे सिलेक्ट your bank. तर या ठिकाणी आपण या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं टाकायचं आहे बी ए एन के म्हणजे बँक नाव टाकायचं आहे. तर बँक नाव टाकल्यानंतर आपल्याला देखू दिसतं आहे की bank of Baroda, Canara bank, Indian bank, Indian O overseas bank व कर्नाटका विकास ग्रामीण बँक. तर या ठिकाणी या सध्या चार पाच बँकच शो होत आहे. काही कारणाने काही बँक या ठिकाणी शो होत नाही, पण काहीच थोड्या दिवसातच या ठिकाणी बाकीच्या बँकसुद्धा शो होतील. तोपर्यंत जेवढ्या बँक या ठिकाणी दिल्या आहे त्या बँकेमध्ये जर आपले खाते असेल तर ती बँक तुम्ही निवडायची आहे. त्यानंतर खाली दिलं आहे सीडिंग टाईप. तर सीडिंग टाईपमध्ये तीन ऑप्शन आहे, फ्रेश सीडिंग, त्यानंतर movement with in same bank with another account, movement from one bank to another account. तर यामध्ये कोणताही ऑप्शन आपल्याला निवडायचं नाही, फक्त फ्रेश सीडिंग आपल्याला ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे अकाउंट नंबर. तर अकाउंट नंबरमध्ये इथे आपण अकाउंट नंबर फिल करून घेणार. इथे एकदा टाकल्यानंतर खालीसुद्धा कन्फर्म अकाउंट नंबर आहे, त्यामध्ये सुद्धा तोच अकाउंट नंबर परत टाकायचा आहे. कन्फर्म अकाउंट नंबरवर क्लिक केल्यानंतर आपण इथं पण तो आता आपला अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घेतला आहे. त्यानंतर खाली ऑप्शन आहे, या ठिकाणी जे बॉक्स आहे त्यावर आपण क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत खाली आल्यानंतर खालच्या ऑप्शनवर पण क्लिक करायचं आहे आणि नंतर या ठिकाणी आता जो खाली दिलेला कॅप्चा आहे तो आपण या ठिकाणी टाकून घेऊ.
तर इकडे लक्ष द्यायचं आहे की काही लेटर कॅपिटलमध्ये आहे व काही स्मॉलमध्ये आहे, तर ते बघून घ्यायचे. जे कॅपिटलमध्ये दिले ते तसेच कॅपिटलमध्ये टाकावे, तरच कॅप्चा पूर्णपणे फिल होईल. नंतर प्रोसीडवर क्लिक करून द्यायचं आहे. नंतर खाली दिलेलं आहे टर्म्स अँड कंडिशन, यावर सगळ्यात खाली स्क्रोल करून आपल्याला दिसणार ॲग्री अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. ॲग्री अँड कंटिन्यू क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की आपला जो मोबाईल नंबर या ठिकाणी रजिस्टर असेल त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. तर ओ टी पी या ठिकाणी आपण आल्यानंतर तो प्रविष्ट करणार आहोत. तर ओ टी पी आला आहे, तो मी प्रविष्ट केला आहे या ठिकाणी, तसंच तुम्हीसुद्धा प्रविष्ट करायचं आहे. त्यानंतर सबमिटवर क्लिक केल्यानंतर आधार नंबर ऑलरेडी मॅप्ड असं ऑप्शन देखील आलेलं आहे. ज्या ज्यांचे आधार कार्ड बँकेला लिंक आहे त्यांचे या ठिकाणी असं शो होईल.